नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीजमध्ये उपवासाचे साबुदाणा बटाटा पळी पापड कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. हा पापड पहा, तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट फुललेला आहे, दुधासारखा पांढरा शुभ्र तयार झालेला आहे आणि सुकल्यानंतर ह्या पापड्या अगदी काचेसारख्या ट्रान्सपरंट तयार झालेल्या आहेत. मस्त अशा खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. तळल्यानंतर अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. अशा परफेक्ट पापड्या तयार करण्यासाठी साबुदाण्याच्या तुलनेमध्ये पाण्याचं योग्य प्रमाण किती घ्यावं हे व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. पापड्या करताना कागदाला एकही थेंब तेलाचा लावला नव्हता, तरीसुद्धा पहा पापडी मस्त अशी निघत आहे, अजिबात कुठेही तुटलेली नाही. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. साबुदाणा बटाटा पळी पापड तयार करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला साबुदाणा भिजत घालायचा आहे. मी या ठिकाणी साधारणतः अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. हा जो साबुदाणा आहे ना तो मी एका वाटीने मोजून घेतलेला आहे. आता हा घेतलेला साबुदाणा 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर साबुदाण्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल आणि साबुदाण्याच्या वरती अगदी थोडंसं पाणी राहील इतपतच घालायचं आहे. आपण नॉर्मली साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी ज्याप्रमाणे भिजत घालतो ना त्याच पद्धतीने हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. आता झाकण ठेवून हा साबुदाणा रात्रभरासाठी भिजत ठेवायचा आहे. साधारणतः 10 ते 12 तास साबुदाणा भिजणं आवश्यक आहे. म्हणजे कशा पापड्या अतिशय मस्त अशा टम्म फुगतात आणि हलक्या फुलक्या तयार होतात. आज सकाळीच मी हे साबुदाणा बटाटा पळी पापड तयार करायला सुरुवात केलेली आहे. हे पहा, रात्रभर साबुदाणा असाच पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. साबुदाणा अगदी मोत्यांसारखा भिजलेला आहे, अजिबात चिकट स्वरूपाचा न बनता अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. हे पहा, अगदी ह्याच पद्धतीने तुम्हाला देखील साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आपण नॉर्मली साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी ज्याप्रमाणे भिजवतो ना त्याच पद्धतीने ह्या पापडसाठी मी हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. आता हा पहा, साबुदाणा मी पूर्णपणे चमच्याने मोकळा करून घेतलेला आहे. अगदी वेगवेगळे दाणे असे सुट्टे तयार झालेले आहेत. इतका छान असा साबुदाणा भिजला गेला आहे. हे पहा, परफेक्ट. आता साबुदाणा भिजवण्याच्या आधी मी ज्या वाटीने हा साबुदाणा मोजून घेतला होता ना अगदी त्याच वाटीने आपल्याला ह्या ठिकाणी पाणी देखील मोजून घ्यायचं आहे. म्हणजे कसं साबुदाण्याच्या तुलनेमध्ये पाण्याचं प्रमाण योग्य होईल आणि आपले पापड जे आहे ना अगदी परफेक्ट होतील. आता हे पापडांचं मिश्रण शिजवण्यासाठी एक मोठं आणि जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी ह्या वाटीने साबुदाणा भिजवण्याच्या आधी मोजून घेतला होता, म्हणून मी ह्याच वाटीने बरोबर 5 वाट्या पाणी ह्या मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. 1 वाटी साबुदाणा घेतला होता म्हणून त्याच वाटीने मोजून 5 वाट्या पाणी घेत आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे.
हे पहा, अशा प्रकारे 5 वाट्या पाणी एका मोठ्या पातेल्यामध्ये मी काढून घेतलेले आहे. आता या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे पापड बनवण्यासाठी फक्त मीठच घालायचं आहे, इतर आपण काहीही घालणार नाही, कारण हे Upvasache papad आहे, त्यामुळे दुसरी गोष्ट कोणतीही घालायची नाही. जर तुम्हाला थोडेफार तिखट बनवायचे असतील ना तर तुम्ही ह्याच वेळी चिली फ्लेक्स घालू शकता किंवा हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता या पाण्याला ना आपण छान अशी उकळी काढून घेऊयात. पाण्याला उकळी होते तोपर्यंत आपण या ठिकाणी हे पापड बनवण्यासाठी 3 मध्यम आकाराचे बटाटे देखील वापरणार आहोत. हे पहा, मध्यम आकाराचे 3 बटाटे मी अंदाजे घेतलेले आहेत. अर्धा किलो साबुदाण्यासाठी ना 3 बटाटे पुरेसे होतात. जर तुम्ही 1 किलो साबुदाण्याचे हे पापड बनवणार असाल तर साधारणतः 5 ते 6 मध्यम आकाराचे बटाटे घेऊ शकता. आता ह्या कच्च्या बटाट्यांचा मी असा मोठ्या किसणीने किस करून घेतलेला आहे. बटाटा कच्चाच किसून घेतलेला आहे. आता बटाट्याचा किस काळा पडू नये म्हणून मी पाण्यात ठेवला होता आणि हा जो किस आहे ना तो 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून देखील घेतलेला आहे, जेणेकरून सर्व पांढरं पाणी निघून जाईल. आता हा जो तयार केलेला बटाट्याचा किस आहे ना तो आपल्याला मिश्रणामध्ये पापडांच्या शेवटी घालायचा आहे, पण मी आधीच तयार करून ठेवलेला आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते, हा किस जेव्हा आपण मिश्रणामध्ये घालणार आहोत ना तेव्हा एकदम जेवढं शक्य होईल ना तेवढं या किसामधलं पाणी दोन्ही हाताने निथळून काढायचं आहे. नाहीतर काय होतं, जर तुम्ही हलक्या हाताने असाच हा किस जर या मिश्रणामध्ये घातला ना पापडांच्या तर पाण्याचं प्रमाण चुकू शकतं, कारण ह्या बटाट्यामध्ये भरपूर पाणी असेल त्यामुळे आपलं शिजलेलं पापडांचं मिश्रण आणखी पातळ होऊ शकतं. त्यामुळे लक्षात ठेवा, असं दोन्ही हातांच्या मदतीने हा बटाट्याच्या किसामधलं सर्व पाणी निथळून घालायचं आहे. त्यानंतरच हे बटाट्याचा किस आहे ना तो वापरायचा आहे. 5 ते 6 मिनिटातच मध्यम गॅसवरती पाणी देखील हलकंसं गरम झालेलं आहे. आता हे गरम पाण्यामध्ये आपण जो भिजवून घेतलेला आणि मोकळा करून घेतलेला साबुदाणा आहे ना तो संपूर्ण साबुदाणा एकदमच या गरम पाण्यामध्ये घालायचा आहे. तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता साबुदाणा घातल्या घातल्या पूर्णपणे पातेल्याच्या तळाशी जाऊन बसलेला आहे, कारण आता हा साबुदाणा पूर्णपणे कच्चा आहे म्हणून तो तळाला जाऊन बसला आहे. जसं जसं साबुदाणा शिजत जाईल ना तसं तसं साबुदाणा वरती पाण्याच्या तरंगायला लागतो. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता साबुदाण्याचा रंग पाहून घ्या, पूर्णपणे पांढरा रंग आहे. साबुदाणा जसं जसा शिजेल तसं तसा हा साबुदाणा जो आहे ना तो काचेसारखा ट्रान्सपरंट दिसायला लागेल आणि जेली फॉर्ममध्ये तयार होईल. इतपत आपल्याला हा साबुदाणा चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता घातलेला साबुदाणा पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता या मिश्रणाला उकळी येईपर्यंत आपल्याला हे मिश्रण मध्यम गॅसवरती शिजवायचं आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मिश्रण खूप पातळ आहे. हे मिश्रण छान असं घट्ट होईपर्यंत आणि साबुदाणा पूर्णपणे काचेसारखा ट्रान्सपरंट होईपर्यंत, जेली फॉर्ममध्ये येईपर्यंत हा साबुदाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता सुरुवातीपासून मिश्रण शिजेपर्यंत अजिबात मध्येच कुठेही गॅस सोडायचा नाही, अगदी तळापासून सतत हलवतच राहायचं आहे. म्हणजे कसं हे जे मिश्रण आहे ना खाली तळाला लागणार नाही. चला तर मध्यम गॅसवरती सतत हलवत आपण हे मिश्रण शिजवून घेऊयात.
या ठिकाणी मिश्रणाला उकळी आलेली आहे. सुरुवातीपासून टोटल 15 मिनिटं झालेली आहेत. मध्यम गॅसवरती मी हे पापडचं मिश्रण शिजवूनच घेत आहे. आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, आपण जेव्हा साबुदाणा पाण्यामध्ये घातला होता तेव्हा तो पातेल्याच्या तळाशी जाऊन बसलेला होता, पण आता पहा साबुदाणा जो आहे ना तो पाण्याच्या वरती तरंगायला लागलेला आहे. रंग देखील हलकासा बदललेला आहे. त्यासोबतच साबुदाणा आहे ना तो मस्त असा फुगलेला आहे आणि मिश्रणाला मस्त अशी उकळी देखील आलेली आहे. याचा अर्थ आपण घातलेला साबुदाणा जो आहे ना तो शिजण्यास सुरुवात झालेली आहे, पण अजून पूर्णपणे शिजलेला नाही, कारण आपलं जे हे मिश्रण आहे ना ते फार पातळ आहे. ते हलकंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला सतत हलवत शिजवतच राहायचं आहे. आपला जो हा साबुदाणा आहे ना तो अजिबात पांढरा दिसला नाही पाहिजे, पूर्णपणे काचेसारखा ट्रान्सपरंट आणि जेली फॉर्ममध्ये येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. चला तर मध्यम गॅसवरती सतत हलवत हे शिजवत राहूयात. आधीपेक्षा हे मिश्रण जे आहे ना ते थोडंफार घट्ट झालेलं आहे, पण जास्त घट्ट झालेलं नाही. त्यामुळे आणखी 15 मिनिटं तरी मध्यम गॅसवरती आपण हे शिजवून घेऊयात. या ठिकाणी आणखी 15 मिनिटं झालेली आहेत. मध्यम गॅसवरती मी हे मिश्रण शिजवतच राहिलेले आहे. सुरुवातीपासून टोटल 30 मिनिटं झालेली आहे. मध्यम गॅसवरती आपण हे मिश्रण शिजवूनच घेत आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता साबुदाणा अजिबात जास्त कुठे पांढरा दिसत नाहीये, पूर्णपणे काचेसारखा ट्रान्सपरंट झालेला आहे. त्यासोबत जेली फॉर्ममध्ये देखील आलेला आहे आणि मिश्रण पहा आधी फार पातळ होतं, पण आता पहा मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे. अगदी या स्टेजला जेव्हा तुमचं हे मिश्रण येईल ना तेव्हाच आपण जो सुरुवातीला किसून घेतलेला बटाटा होता ना तो मिश्रणामध्ये घालायचा आहे. यापेक्षा जास्त घट्ट होईपर्यंत वाट बघायची नाही. लक्षात ठेवा, संपूर्ण मिश्रण पूर्ण शिजण्याच्या अगोदर 10 मिनिटं आपल्याला हा किसलेला बटाटा घालायचा आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा सांगते, किसलेल्या बटाट्यामधील सर्व पाणी जेवढं शक्य होईल ना तेवढं पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. त्यानंतरच हा किसलेला बटाटा ह्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. आता इथून पुढे गॅसची फ्लेम कुठेही मोठी किंवा मध्यम ठेवायची नाही. कमी आचेवरतीच आता हा किसलेला जो बटाटा आहे ना तो मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा घातल्यानंतर मिश्रणाची तुम्ही थिकनेस पाहून घ्या. थोडं अजून हे मिश्रण हे पातळ आहे, त्यामुळे आणखी 10 मिनटं तरी आपल्याला हे कमी आचेवरती शिजण्यासाठी लागणार आहे. यापेक्षा थोडंसं आपल्याला हे मिश्रण घट्ट करायचं आहे. चला तर अगदी कमी आचेवरती आणखी 10 मिनटं हे जे मिश्रण आहे ना पापडचं ते शिजवून घेऊया. किसलेला बटाटा मिश्रणामध्ये घातल्यानंतर जास्त वेळ हे मिश्रण शिजवायचं नाही, नाहीतर काय होतं बटाट्याचा खूपच गाळ होतो, त्यामुळे पापडीमध्ये बटाटा अजिबात उठून दिसत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, मिश्रण शिजण्याच्या अगोदर फक्त 10 मिनटं हा किसलेला बटाटा घाला. म्हणजे कसं पापडी जेव्हा आपण तळू ना तेव्हा किसलेला बटाटा मस्त या पापडीमध्ये उठून देखील दिसेल. या ठिकाणी 10 मिनिटं झालेली आहेत. कमी आचेवरती मी हे मिश्रण छान असं शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आधीपेक्षा मिश्रण मस्त असं घट्ट झालेलं आहे. यापेक्षा जास्त घट्ट करायचं नाही, अगदी ह्याच पद्धतीने तुम्हाला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही ह्यापेक्षा जास्त घट्ट केलं ना तर काय होतं, थंड झाल्यानंतर सुद्धा हे मिश्रण जास्त घट्ट होतं, त्यामुळे पापडी ना खूपच जाड स्वरूपाची तयार होते.
या ठिकाणी मिश्रणाची थिकनेस अगदी परफेक्ट आहे. अगदी ह्याच पद्धतीचे तुम्हाला देखील मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्तीचं घट्ट किंवा पातळ तयार करायचं नाही. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि गरम गरम असतानाच याचे पापड घालायला सुरुवात करायची आहे. जर जास्तच गरम तुम्हाला जर हे पापड घालायचे नसतील ना तर एक 5 मिनटं थंड होऊ द्या, त्यानंतर लगेच पापड घाला. जास्त देखील थंड होऊ देऊ नका. हे मिश्रण गरम गरम असतानाच याचे पळी पापड खूप छान तयार होतात. आता हे मिश्रण गरम गरम असतानाच मी एका छोट्या पातेल्यामध्ये काढून घेते आणि लगेचच प्लास्टिकच्या शीटवरती हे पापड घालायला सुरुवात करणार आहे. उरलेलं जे पातेल्यातलं मिश्रण आहे ना ते झाकून ठेवायचं आहे, म्हणजे कसं थंड होणार नाही. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पळीने असे पापड घालून घ्यायचे आहे. प्लास्टिकच्या कागदाला तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही. असेच तुम्ही हे पापड घालायला सुरुवात करा. हे पापड ना एकदम जास्त देखील पातळ पसरवायचे नाही, नाहीतर काय होतं ते व्यवस्थित मग निघत नाही कागदावरून. त्यामुळे लक्षात ठेवा, थोडेसे असे जाडसरच ठेवायचे आहे, एकदम देखील पातळ पसरवायचे नाही. आपण जो कच्चा बटाटा घातला होता ना तो सुद्धा आपल्या ह्या पापडीमध्ये अगदी उठून दिसत आहे. चला तर ह्याच पद्धतीने मी उरलेल्या सर्व मिश्रणाचे पापड घालून घेते. लक्षात ठेवा, मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला हे पापड घालायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे सर्व मिश्रणाचे मी पापड या ठिकाणी घालून घेतलेले आहे. भरपूर सारे पापड तयार झालेले आहेत. आता हे जे पापड आहेत ना ते आपल्याला असेच कडकडीत उन्हामध्ये चांगले सुकवून द्यायचे आहेत. मी गॅलरीमध्येच माझ्या थोडंसं ऊन येतं ना त्यामध्येच मी सुकवून घेते. त्यानंतर घरातच पंख्याखाली हे सुकवणार आहे. साधारणतः एक 4-5 तास तरी ऊन द्यायचं आहे जेव्हा तुम्ही पापड्या घालणार तेव्हा. त्यानंतर घरातच पंख्याखाली ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी 2-3 दिवस कडकडीत उन्हामध्ये या पापड्या सुकवून घ्यायच्या आहेत. आता मी सकाळीच ह्या पापड्या एक 11-12 वाजता केल्या होत्या. त्यानंतर गॅलरीमध्ये उन्हामध्ये ठेवल्या, ऊन दाखवलं 5-6 वाजेपर्यंत. त्यानंतर घरातच पंख्याखाली सुकवून घेतल्या होत्या. रात्री 11-12 वाजता ह्या पापड्या ज्या आहेत ना त्या एका बाजूने चांगल्या सुकल्या होत्या. तर आता मी या पापड्यांची बाजू बदली करून घेते, म्हणजे कसं दुसऱ्या बाजूने देखील रात्री पंख्याखाली चांगल्या सुकतील. हे असं करायचं आहे, एका बाजूने पापडी जेव्हा सुकते ना तेव्हा अशी पापडीची बाजू बदली करून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पापड्या अजिबात काढताना मध्येच कुठेही तुटत नाही आहे, एकसारख्या अशा गोलाकार निघत आहे. कारण आपण जे प्रमाण सांगितलं आहे ना साबुदाणा आणि पाण्याचं ते अगदी परफेक्ट आहे आणि मिश्रण देखील अगदी व्यवस्थित असं शिजवलेलं आहे. चला तर आता ह्या पापड्या ज्या आहेत ना पुढचे 2-3 दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगल्या सुकवून घेऊयात. ह्या पापड्या मस्त अशा मी सुकवून घेतल्या आहेत 3-4 दिवस उन्हामध्ये. पापडी पहा मस्त अशी सुकली गेली आहे, आवाजावरून तुमच्या लक्षात येतच असेल. अगदी मस्त अशी काचेसारखी ट्रान्सपरंट तयार झालेली आहे. आता तुम्हाला मी काही पापड्या तळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
कढईमधलं तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. मी एकाच वेळेस 3 पापड्या तुम्हाला तळून दाखवते. पापडी पहा अगदी छोटी होती, तळल्यानंतर मस्त अशी दुप्पट तिप्पट फुललेली आहे आणि अगदी दुधासारखी पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. आपल्या पापड्यांना करायला फार सोपे आहेत, अगदी झटपट होतात. साबुदाणा आणि पाण्याचं प्रमाण जर तुम्ही योग्य घेतलं ना तर तुमच्या पापड्या देखील अगदी अशाच तयार होणार आहेत. पापडीमध्ये जो आपण बटाटा घातला होता ना तो सुद्धा मस्त असं तळल्यानंतर सुद्धा छान उठून दिसत आहे. चला तर ह्याच पद्धतीने आणखी काही पापड्या तळून घेते. भरपूर साऱ्या या पापड्या मी या ठिकाणी तळून घेतलेल्या आहेत, मस्त असे तयार झालेले आहेत. तळल्यानंतर पापडी अजिबात तेलकट झालेली नाही. तुम्हाला आता मी पापडी तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, पापडीच्या आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल पापडी किती मस्त अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये एकदा तरी असे साबुदाणा बटाटा पळी पापड नक्की करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.